Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. गॅस टाकी लिकेज झाल्यामुळं मोठी आग लागली आहे आणि यामध्ये जनावरांसह 9 जण होरपळलेत, मात्र जीवितहानी टळली आहे. राहता तालुक्यातील एकरुखे गावातील शेतकरी भाऊसाहेब वायकर यांच्या घरामध्ये नवीन गॅस टाकी लावण्यासाठी त्याचं सफेद झाकण उघडताच त्यातून मोठ्या प्रमाणामध्ये गॅस गळती सुरू झाली आणि ही बाब भाऊसाहेब वायकर यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी गॅस गळती रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र गॅस गळती सुरूच राहिली. तर सुरक्षेचा उपाय म्हणून त्यांनी गॅस टाकी घराबाहेर आणत पाण्यात फेकली आणि त्यावेळी गॅसचा मोठ्या प्रमाणामध्ये फैलाव झाला आणि हा गॅस घराबाहेर असलेल्या चुलीपर्यंत जाऊन पोहोचला. त्यामुळं गॅसनं पेट घेतला आणि आसपास असलेले 9 जण तसेच 4 जनावर होरपळल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या जखमींना प्रवरा ग्रामीण रुग्णालयात हलवलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर जनावरांना राहता येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन वेंदे, डॉक्टर नितीन निर्मळ यांनी त्वरित घटनास्थळी दाखल होत त्यांच्यावर उपचार केलेत.
आज पहाटे 6:30 ते 7च्या दरम्यान जे गॅस सिलेंडरचं लीक झालं, ते लीक झाल्यामुळे काय झालं, बाजूला चूल चालू होती आणि त्या दरम्यान त्या गॅसने अचानक पेट घेतला. तो पेट इतका तीव्र होता, कारण गॅस टाकी फुल होती, तर त्यामुळे घरातले जवळपास 5 ते 7 जण भाजले. त्यात त्यांच्या 2 कालवडी आणि 2 म्हशी यांनाही अतिशय गंभीर त्या जखम झालेली आहे. तर ती बर्नची जखम असल्यामुळे त्यांना आता आपल्याला पशुवैद्यकीय दवाखाना पिंपळवाडीतर्फे त्यांना आपण पशुप्रथमोपचार केले आहेत आणि इथून पुढे आपण कंटिन्यू त्यांना उपचार करून त्यांच्या जखमा लवकरात लवकर कशा आटोक्यात येतील तर त्यानुसार आपण प्रयत्न करणार आहोत. तर बर्न जे आता ज्या गायी आणि म्हशी ज्या जळालेल्या आहेत तर त्यांची जखम थोडी सुपरफिशियल असल्यामुळे थोडं बरं आहे. फक्त काशीला जी जखम झाली त्यांना त्याच्यामध्ये आपल्याला थोडा वेळ लागेल, पण आपण जेवढी आमची टीम आहे आमच्यातर्फे आम्ही पूर्ण त्यांना उपचार देण्याचा प्रयत्न करू.
गट नंबर 152मध्ये आज सकाळी 7:30 वाजता भाऊसाहेब गंगाधर वायकर यांच्या राहत्या घरी अचानक गॅसने स्फोट घेतल्यामुळे 7 जणांना दुखापत झालेले आहे. एकूण 9 जणांना दुखापत झालेली आहे आणि 7 जणांना PMT येथे ॲडमिट केलेलं आहे. आणि स्थानिक ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष मंडळाधिकारी साहेब अस्तगाव व तलाठी मी स्वतः आम्ही स्थानिक ठिकाणी पाहणी केली आणि प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामा सादर करत आहोत.
वायकर वस्ती येथे सकाळी 7 वाजता सुरेश भाऊसाहेब वायकर यांनी घरातला गॅस संपल्यामुळं नवीन गॅस टाकी घेऊन आले HPची. परंतु ज्यावेळेस ती गॅस टाकी खोलली तर त्याचा डायरेक्ट गॅस चालू झाला. घरामधून त्यांनी ज्यावेळेस टाकी बाहेर घेऊन पळाले त्यावेळेस ते वट्ट्याहून पडले, त्यांचा पायबी मोडला आणि त्यांचे कमरापासून त्यांच्या मिसेस आणि त्यांचे पाय जळाले. परंतु बाहेर ज्यावेळेस ते टाकी घेऊन पळाले या परिसरात सर्व गॅस झाला. त्यांनी पाण्याच्या टाकीमध्ये ती टाकी दाबण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्व गॅस झाल्यामुळे शेजारीचे बाहेर पाणी तापवण्यासाठी चूल चालू होती आणि त्यावेळेस चुलीपर्यंत गॅस ज्यावेळेस पोचला त्यावेळेस त्यांनी भडका घेतला आणि ह्या परिसरामध्ये सर्व जाळ झाला. तर इथं कमीत कमी 40-50 फूटवर जाळानी डोम घेतला. तर अशा परिस्थितीमध्ये वायकर परिवार आणि विप्रदास परिवार याच्यातील 9 जणांचा हात आणि पाय भाजून जास्त 2-3 जणांना जास्त प्रमाणात असल्यामुळं त्यांना PMTला पाठवलेलं आहे आणि तिथं ते सर्वजण ॲडमिट केले. आम्ही सकाळीच ही घटना घडल्यानंतर माननीय तहसीलदार मोरे साहेब यांना फोन केला असता त्यांनी तत्काळ आपले सर्कल झेंडे साहेब आणि आपल्या गावच्या तलाठी कवळे मॅडम यांना पाठवलं. इथं सर्व आम्ही आमचे सरपंच, सर्व इथले स्थानिक ग्रामस्थ, गावातील ग्रामस्थ यांनी सर्वांनी प्रयत्न करून त्यातल्यात पशुवैद्यकीय दवाखान्याचे डॉक्टर बोलवले. जनावर म्हशी आणि गायांवर विलाज केला. 2 म्हशी आणि 2 गाया या जास्त प्रमाणात जळाल्या असल्यामुळे तिथं भयंकर परिस्थिती निर्माण झालेली. तरी आम्ही एवढं करून सर्व परिस्थिती आटोक्यात आणून आता सध्या पोलीस स्टेशनचे कर्मचारी बी इथं दाखल होत आहे.
यामध्ये भाऊसाहेब वायकर हे गॅस गळती होत असलेले सिलेंडर घराबाहेर फेकण्याचा प्रयत्न करत असताना त्यांचा पाय अडकल्यानं पाय फ्रॅक्चर झालाय, तर त्यांच्यावरही लोणी येथील प्रवरा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनी विखे पाटील यांनी या जखमींची त्वरित रुग्णालयात जाऊन भेट घेतली. वैद्यकीय अधिकाऱ्यांशी देखील चर्चा करून त्यांच्या प्रकृतीविषयी माहिती घेतली आहे. यावेळी एकरुखे येथील सरपंच जितेंद्र गाढवे, गणेश कारखान्याचे संचालक अनिल गाढवे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जालिंदर गाढवे, माजी संचालक देवेंद्र भवर, सोपान कासार, अनिल गाढवे, विनोद गाढवे, राजेंद्र वायकर, विजय वायकर यांनी त्वरित घटनास्थळी येऊन जखमींना उपचारासाठी मदत केली. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.